हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. हे आहे तुळापूरचं. तुळापूरला संभाजी महाराजांची समाधी आहे. तिथलं हे प्रवेशद्वार. त्याच्या आत पण एक प्रवेशद्वार आहे, त्याच्यावर शंभू राजा असं लिहिलेलं आहे. तर आम्ही संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी तुळापूरला निघालो होतो. तुळापूरला इथं संभाजी राजांची समाधी आहे. हे आहे त्रिवेणी संगम. भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांचा संगम आहे तुळापूरला. त्यामुळे आम्ही त्रिवेणी संगमाचं दर्शन घ्यायला गेलो. दर्शन घेतलं, हातपाय धुतले, प्रदक्षिणा केली आणि मग नंतर संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला जाणार होतो. तर अतिशय पवित्र असं हे त्रिवेणी संगम आहे. तिथं आपले संभाजी राजांची समाधी आहे. तर तुम्ही नक्कीच जा. म्हणजे कसं आहे ना की आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या समाजासाठी एवढं काही संभाजी राजांनी केलेलं आहे. एवढ्या तरुणपणात त्यांनी जीव गमावला आहे केवळ आपल्या हिंदुत्वासाठी. आपल्या मुलांना पण दाखवा, समाधीचं दर्शन घ्या, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करा. आपण सगळीकडे फिरायला जातो, पण अशा आपल्या थोर निष्ठावंत, अगदी हिंदुत्ववादी आपले संभाजी महाराज यांचं दर्शन घ्यायला नक्कीच जा. आपल्या मुलांनाही दाखवा, तेव्हा त्यांना कळेल. त्यांना पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा पुस्तकातलं तर सगळेच वाचतात किंवा सगळेच अभ्यास करतात, पण हे पण झालं पाहिजे. तर इथं संभाजी महाराजांची समाधी आहे बघा. बघून डोळे भरून आले. त्यांच्याबरोबर काय काय झालंय, तुम्ही छावा मूवी बघितलीच असेल. मी छावा कादंबरी पण वाचलेली आहे आणि मूव्ही पण बघितलीच आहे. तर किती त्यांनी त्याग केलेला आहे, केवढं त्यांचं ते राज्यकारभार करायची त्यांची ती शक्ती, ताकद, लोकांना घेऊन कसं कार्य करत होते. असे खूप असे शूर असे आपले संभाजी महाराजांची समाधी. तर त्यांच्या दर्शनानंतर आम्ही इथं श्री संगमेश्वर शंकराचं मंदिर आहे, तर तिथं गेलो. तिथं दर्शन घेण्यासाठी आलो. तुम्ही मुलांना जर घेऊन आले ना, मुलं अजिबात बोर होणार नाही. कारण मुलांना फक्त समाधीचं दर्शन घ्यायचं म्हटलं तर लहान मुलं आहे, त्यांना एवढं काही कळत नाही. तर त्यांच्यासाठी पण इथं खूप असा स्पेस आहे फिरण्यासाठी. तर बाहेर असा नंदी महाराज होते, त्याच्यानंतर गणपती बाप्पा गाभाऱ्याच्या पुढे आहेत आणि मग पिंडीचं आम्ही दर्शन घेतलं. तर अतिशय पुरातन अशी शंकराची पिंड आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, हे नंदी महाराज. तर त्यांचं पण दर्शन घेऊन मग आम्ही आत गेलो होतो. तर त्याच्यानंतर इथं आहे कवी कलशांची समाधी. बघा, आपल्या म्हणजे आपल्या राजांच्या सोबत कवी कलशांची पण समाधी इथं आहे. आणि शेवटच्या क्षणी महाराजांसोबत कवी कलशच होते आणि शेवटच्या क्षणी सुद्धा ते कविता करत होते महाराजांसोबत. की म्हणजे खरंच असं एवढं एक हे पाहिजे, ताकद पाहिजे, मानसिकता पाहिजे. आता ही काही छोटी मोठी गोष्ट नव्हती. त्यांना एवढ्या साखळदंडामध्ये ठेवलेलं होतं त्या लोकांनी, तरी पण त्याच्यात ते एवढं छान म्हणजे कविता करत होते, धर्माबद्दल एवढे जागृत होते. तर आपण पण मुलांना घेऊन जायला पाहिजे असं सगळं दाखवायला. इथं वारकरी मंडळी आलेली होती, लहान लहान मुलं होते. तो वारकरी यांचा ड्रेस बघा, त्यांचं नेहरू शर्ट आणि धोतर वगैरे घातलेले, खूप गोड होते मुलं पण. त्यांना पण असं नतमस्तक होत होते, त्यांना पण ते म्हणजे कवी कलश आणि संभाजी महाराजांची समाधी हे बघून, फोटो बघून, पोस्टर बघून थोडे. त्यानंतर मग आम्ही इथं गेलो भेळ खायला, कारण जवळच एक हॉटेल आहेत, एक दोन तीन हॉटेल असतील. तर त्यामुळे तुम्ही जर फिरायला गेला, दर्शनाला गेला संभाजी महाराजांच्या, तर नक्की इथं म्हणजे खाण्याची पण सोय आहे, हॉटेल्स आहेत. तर जास्त फार काही नाही मिळत, भेळ असते आणि काय हे होतं, मिसळ होतं, भेळ होती. आणि भेळ अतिशय सुंदर जी टेस्टी आणि भरपूर अशी भेळ देतात ते, की एका माणसाला संपत नाही एवढी ती भेळ असते. तर अशा पद्धतीने आम्ही दर्शन घेतलं, संभाजी महाराजांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त केली आणि त्रिवेणी संगमाचं पण दर्शन खूप महत्त्वाचं, परत संगमेश्वरा महादेवाचं मंदिराचं दर्शन, असं सगळं घेतलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. संभाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.